नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं TP creation या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज पाहणार आहोत मराठी गमतीशीर कोडे भाग 9वा. चला तर मग सुरुवात करूया. कोडे नंबर 1, अशी कोणती गोष्ट आहे जी चोर कधीच चोरी करू शकत नाही? ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो ज्ञान. कोडे नंबर 2, गळा आहे पण डोकं नाही, खांदा आहे पण हात नाहीत, सांगा पाहू मी कोण? या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो शर्ट. कोडे नंबर 3, मी उडते थाटात, सुंदर फुलांच्या घाटात, घर माझे षटकोनी, त्यात भरले गोड गोड पाणी, ओळखा पाहू मी कोण? या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो मधमाशी. कोडे नंबर 4, झोके घेतो वाऱ्यावरी, भरारी मारतो उंचावरी, नाही विमान नाही पक्षी, ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो पतंग. कोडे नंबर 5, गोल आहे पण बॉल नाही, शेपूट आहे पण प्राणी नाही, सारे मुले माझी शेपूट धरून खेळतात पण तरीसुद्धा मी रडत नाही, ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो फुगा. कोडे नंबर 6, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही गिळू शकता किंवा ती तुम्हाला गिळू शकते? ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो अहंकार. कोडे नंबर 7, कंबर बांधून घरात राहतो, सकाळी संध्याकाळी कामी येतो, ओळखा पाहू मी कोण? या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो झाडू. कोडे नंबर 8, मुलीला 2 असतात व मुलाला एकच असते, ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो आडनाव किंवा सरनेम. आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.